नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत अगदी रेस्टॉरंट स्टाईल अशी गोबी मंचुरियन. चला तर मग याची कृती पाहूयात. साहित्य तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. सर्वात आधी एक मोठा फ्लावर घेतलेला आहे, त्याचे एक ते दोन इंचाच्या आकारामध्ये तुकडे करून घेतलेले आहेत. एका मोठ्या पातेल्यात पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे, त्यामध्ये ॲड केलेलं आहे थोडंसं मीठ आणि हे फ्लावरचे तुकडे आपण दोन मिनिटांसाठी यामध्ये उकळून घेणार आहोत. त्यानंतर एका चाळणीमध्ये काढून ठेवायचे आहेत. एका बाजूला मी इथे घेतलेला आहे एक वाटी मैदा, त्याच वाटीच्या मापाने एक वाटी कॉर्नफ्लॉवर, अर्धा चमचा मिरी पूड आहे. तुम्हाला आवडत नसेल तर लाल तिखटसुद्धा वापरलं तरी चालेल. आम्हाला इथे तिखट मंचुरियन हवी आहे तर आम्ही इथे लाल तिखट वापरलेलं आहे. एक चमचा आलं लसूणची पेस्ट, चवीपुरतं मीठ आणि लागेल इतपत पाणी घालून भजीपेक्षा थोडंसं सैल असं आपण हे पीठ इथे कालवून घेणार आहोत. चला तर मग तुम्ही बघू शकता या कन्सिस्टन्सीमध्ये आपण हे बॅटर रेडी करून घेणार आहोत. फ्लावरचे तुकडे आपण यामध्ये घालणार आहोत आणि व्यवस्थितपणे सर्व फ्लावरच्या तुकड्यांना हे बॅटर कोट होईल अशा प्रकारे हे मिक्स करून घ्यायचं आहे. कडकडीत गरम तेलामध्ये हे फ्लावरचे तुकडे व्यवस्थित सोनेरी ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर मंचुरियन करायला वेळ असेल तर तुम्ही हे डबल फ्रायसुद्धा करू शकता. तळून झाल्यावर अशा प्रकारे एका टिश्यू पेपरवर काढून घ्यायचे आहेत. एका कढईमध्ये मी इथे घेणार आहे दोन चमचे तेल, दहा ते पंधरा पाकळ्या लसूण बारीक चिरलेला, त्याचबरोबर ॲड करणार आहोत एक मूठभर कांदा पातीचा बारीक चिरलेला कांदा. एक मिनिटासाठी आपण हे सर्व साहित्य परतून घ्यायचं आहे. यामध्ये आपण ॲड करणार आहोत दोन मिरच्या ज्याला आपण मधून काप करून घेतलेला आहे, त्याचबरोबर ढोबळी मिरची लांब चिरलेली. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही गाजर घातलं तरी चालेल, हे ऑप्शनल आहे. मी इथे पातळ काप करून गाजरसुद्धा घातलेला आहे. एका बोलमध्ये आपण घेणार आहोत दोन चमचे कॉर्नफ्लॉवर, त्यामध्ये एक वाटीभर आपण पाणी ॲड करणार आहोत. आपणाला मंचुरियनचा सॉस ज्या कन्सिस्टन्सीमध्ये हवा आहे तितका आपण यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. फोडणी घातलेल्या मिश्रणामध्ये आपण घालणार आहोत दोन चमचे सोया सॉस, एक चमचा रेड चिली सॉस. व्यवस्थित अर्धा मिनिटभर परतून झालं की यामध्ये आपण ॲड करणार आहोत कॉर्नफ्लॉवरचं पाणी. हे पाणी हळूहळू रंग बदलायला लागतं. यामध्ये आपण थोडंसं मीठ घालणार आहोत. ऑलरेडी सॉसमध्ये मीठ असतं त्याच्यामुळे चवीपुरतं तुम्ही थोडंसं ॲड केलं तरी चालेल.
तुम्ही बघू शकता सॉसचा रंग कसा चॉकलेटी झालेला आहे दोन ते तीन मिनिटातच. यामध्ये आपण तळून घेतलेले फ्लावरचे तुकडे घालणार आहोत आणि पुन्हा एकदा दोन ते तीन मिनटं व्यवस्थित परतून झाल्यावर गरमागरम मंचुरियन सर्व करायला घेणार आहोत. बारीक चिरलेल्या कांद्याची पात आणि त्याचबरोबर बारीक चिरलेला कोबीसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. चला तर मग मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली हे सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत आपल्या पुढील भागामध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.